हाय फ्रेंड्स, आज मी रेसिपी नाही दाखवणार. लग्नाला गेलो होतो, तिथे छान असं देवदर्शन झालं, त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. हे मोहोटादेवीचं मंदिर आहे. त्या मंदिरातील काही दृश्य येथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. मैत्रिणींनो, खूप छान असं घुमट बघू शकता आपण. तिथे जास्त फोटो काढून दिले नाही मंदिरामध्ये, त्यामुळं मंदिरातले जास्त फोटो नाही घेतले. देवीचा फक्त जो स्क्रीनवर फोटो होता तोच काढला, स्क्रीनचा पण काढून दिला नाही. हा परिसरातील आहे, मोहोटादेवीच्या मंदिरातील परिसर खूप सुंदर आणि खूपच छान. हे बघा, मोहोटादेवीचं मंदिर बाहेरून दाखवत आहे. हे नगर जिल्ह्या सॉरी अहिल्यानगर जिल्ह्यामधील पाथर्डी या गावातील मंदिर आहे मोहोटादेवीचं. हे साडेतीन पीठापैकी एकच एक मंदिर आहे मोहोटादेवी. येथे खूप भाविक घटा स्थापनेमध्ये येतात आणि एरवी पण गर्दी खूप असते मंदिरामध्ये. मंगळवार शुक्रवार तर खूप गर्दी असते. आम्ही जाता येतानाचा प्रवास बघा, किती सुंदर वातावरण. पावसाळा होता, सॉरी म्हणजे पाऊस येत होता, त्यामुळं खूप सुंदर वातावरण होतं, आभाळ आलेलं आणि सर्व सगळीकडे हिरवंगार दिसत होतं. नवीन भाग आहे, म्हणजे प्रथमच मी तिकडे गेली होती. कधीच तिकडे जाण्याचा योग आला नाही. म्हटलं चला तुमच्यासाठी छान असं मंदिराचं दर्शन आणि परिसरातील तुम्हाला पाहा पाहायला मिळेल म्हणून हा व्हिडिओ काढला आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. त्यानंतर आम्ही कानिफनाथ मंदिरामध्ये गेलो होतो, तिथे पण आम्हाला फोटो काढून दिले नाही. आणि मध्ये आम्ही श्री जगदंबादेवी या मंदिरात गेलो होतो, ते तर सो एवढं अप्रतिम मंदिर. हे बघा, आतमध्ये प्रवेश करताना दोन हत्ती, हे श्री जगदंबा देवीचं प्रवेशद्वार, त्यामधून आम आम्ही आतमध्ये प्रवेश केला. खूप छान मंदिर आणि स्वच्छता पण खूप, म्हणजे बाहेर बघा खूप पावसामुळे घाण आहे, पण मंदिरामध्ये बघू शकता आपण किती स्वच्छता आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे येथे. हे बघा मंदिर, देवीचं मंदिर आणि परिसर, इथे पण घुमट बघा किती सुंदर आहे, अगदी मनमोहक, खरंच खूप सुंदर, अगदी खूप म्हणजे देवदर्शनाचा खरंच खूप आनंद मिळाला. हे बघा देवी, आपल्या जगदंबा देवीची प्रतिमा दर्शन घेऊ शकतो आपण. फोटो काढण्यास मनाई आहे, पण तिथे कोण नव्हतं म्हणून आम्ही तोपर्यंत देवीचा फोटो आणि थोडासा व्हिडिओ बनवला. खूप सुंदर बघा किती छान देवीची प्रतिमा आहे, दर्शन घेऊ शकता आपण.
कधी गेला नसेल आणि गेला तर तिकडे आवर्जून बघा. इथे बघा, तिथे सिंह होता. काही ठिकाणी बघा कासव असतं, इथे सिंह का होता ते तिथे विचारायला कोणच नव्हतं, त्यामुळे विचारता आलं नाही. हे बघा जगदंबा देवीचं मंदिर. तिथे बघा हे कामधेनू दाखवली होती गाय आणि तिचं वासरू. त्यानंतर परशुराम, रेणुकापुत्र, त्यानंतर गणपती. खूप छान छोटी छोटी मंदिरं. त्यानंतर दैत्याचं मंदिर होतं आणि त्यानंतर कालभैरव जोगेश्वरी मंदिर. हे बघा, आम्ही तीन ठिकाणी दर्शन घेतलं. श्री मोहोटादेवी मंदिर, त्यानंतर श्री जगदंबा देवीचं मंदिर, तिथे आम्ही दर्शन घेतलं. खूप सुंदर आणि खूप छान मंदिर आणि देवाचं दर्शन झालं. आणि त्यानंतर बघू शकता हे शेवटी आम्ही कानिफनाथाचं मंदिर, ते पण खूप सुंदर होतं. ते मला व्हिडिओ बनवता आला नाही. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.